ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ज्ञान सरोवर उद्घाटनाच्या वेळी बाप दादांनी उच्चारलेले मधुर महावाक्य. या वाणीमध्ये बाबा म्हणतात, स्वर्गातील दिव्य शरीररूपी पोशाख सगळ्यांच्या समोर स्पष्ट आहे ना? ज्ञान सरोवराची महिमा करताना बापदादा म्हणाले, अनेक ब्राह्मण आत्माएं तपस्येच्या सूक्ष्म अनुभूतींद्वारा अव्यक्त पालना आणि सूक्ष्म योग चे सहज अनुभव आणि प्राप्तींचा लाभ इथे घेतील. बापदादा टीचर्सना म्हणाले, तुम्ही नसते तर सेंटर्स उघडले नसते. ओम शांती. स्नेहचे सागर बापदादा आपल्या अतिस्नेही मुलांना भेटत आहेत. बापदादा म्हणतात, मुलं आज सेवाधारी आहेत, उद्या राज्याधिकारी असतील. बापदादा विचारतात, स्वर्गातील दिव्य शरीररूपी पोशाख सगळ्यांच्या समोर स्पष्ट आहे ना? आत्ताच घालायचा आहे ना? ज्ञान सरोवर विशेष लाईट हाऊस आणि माईट हाऊस आहे. बापदादा ज्ञान सरोवरची महिमा करतात. या धरणीतून अनेक आत्म्यांच्या भाग्याचा सितारा चमकेल. अनेक आत्माएं आपल्या बापाला भेटतील. अनेक आत्माएं दुःख दूर करणारी ही धरणी आहे असे मानतील. इथे येताच आत्म्यांना सुखाच्या लाटांवर तरंगत असल्याचा अनुभव होईल. या ज्ञान सरोवरमुळे तीन प्रकारचे लोक तीन प्रकारच्या प्राप्तींचे अधिकारी बनतील. कोणी वरसेचे अधिकारी, कोणी वरदानांचे अधिकारी, तर कोणी आशीर्वादाचे अधिकारी बनतील.
हा श्रेष्ठ सरोवर आहे. इथे आत्माएं येतील आणि फरिश्ता जीवनाचा अनुभव करून जातील. सोबतच अनेक ब्राह्मण आत्माएं तपस्येच्या सूक्ष्म अनुभूतींद्वारा अव्यक्त पालना आणि सूक्ष्म योगचे सहज अनुभव करतील आणि प्राप्तींचा लाभ घेतील. बाबांनी म्हटले त्याप्रमाणे आज अनेक आत्मा लाभ घेत आहेत. लाखोच्या अंदाजमध्ये लोक येतात आणि अनुभव करून जातात. अनेक ब्राह्मण आत्म्यांच्या श्रेष्ठ आशा स्वउन्नतीची पूर्ण होण्याचे साधन खूप श्रेष्ठ आहे. बापदादा म्हणतात, विधिपूर्वक ज्ञानाला विश्वाच्या समोर प्रत्यक्ष करण्याचे हे स्थान आहे. बाप आणि मुलांच्या भेटण्याचे हे स्थान आहे. हे पहिले असे स्थान आहे की जिथे लहान मुलांपासून जे पण ब्राह्मण आत्माएं आहेत त्यांच्या मदतीचे तन मन धन लागले आहेत. बापदादा म्हणतात, बाप तर नेहमी सेवाधारी आहे, पण मुलंही बापाच्याही पुढे सहयोगी आहेत. बाबा मुलांची नेहमीच महिमा करतात. बापदादांनी लाईट, माईट, माईक सगळ्यांना मुबारक दिली. सगळ्यांच्या मदतीने ज्ञान सरोवर तयार झाले. आता तिथे मोठे मोठे प्रोग्राम होतात. बापदादा टीचर्सना म्हणाले, तुम्ही नसते तर सेंटर्स उघडले नसते. बापदादा म्हणाले, आता प्रत्यक्षताचा झेंडा सगळीकडे फडकवल्या जाईल. यामध्येच मुलांचा आवाज समावलेला आहे. बाबा आलेले आहेत, बाबा आलेले आहेत. आज हा झेंडा ज्ञान सरोवरमध्ये फडकत आहे, उद्या पूर्ण विश्वात फडकेल. बापदादा म्हणतात, सगळेच खूप खूप खुशनसीब आहेत, म्हणून नेहमी खुशी वाटत राहा. ओम शांती.